मित्रांनो, शासनानं कोकण किनारपट्टीवर पावसाच्या बाबतीत रेड अलर्ट जारी केलो आणि त्याच्या माध्यमातून मित्रांनो 20, 21, 22 हे 3 दिवस भरपूर पाऊस पडणार असं सांगितलं होतं वादळी वाऱ्यासह. आणि खरोखरच त्याप्रमाणे पावसानं सुंदर अशी बॅटिंग केल्यान, पण ते बॅटिंग करत असताना अनेकांचं नुकसान केल्यान. नुकसान करत असताना मित्रांनो बऱ्याच प्रकारे शेतकऱ्याची अजूनही काही कामं बाकी असत, लाकडा भरूची असत, कोणचा गावात भरूचा असा, आणि असं सगळं होत असताना सुद्धा मित्रांनो 21 तारखेच्या रात्री बरोबर 2:15 वाजता आमच्या मांडावयल्यांचा म्हणजेच ओमकार जोईल, सुजित जोईल यांचा कलाम कुपळान पडला आणि त्या कलाम कुपळान पडला तर जॉनच्या बरोबर खोपीर पडला आणि मोठा नुकसान झाला. आपण बघूया कशा प्रकारे आमची ती सगळी आपत्कालीन टीम जी आहे ती कशा प्रकारे त्या ठिकाणी काम करता असा, आणि तो व्हिडिओ तुमका मी शेअर करता. मित्रांनो, नक्की बघा, लाईक करा आणि शेअर करा. ह्याच ता मित्रांनो झाड असा, कलाम असा, ह्याच आमच्या जॉनच्या बरोबर खोपीर येऊन पडला. रात्री 2:15 वाजता ही घटना घडली. बघूया आपण कशा प्रकारे काम सुरू आहे.
अरे आपण हे बाजू शिजला होई, त्या शिजला होई, हे बाजू बाहेर गली.
हेच मालक असत सुजित जोईल, ह्यांच्या मालकीचा कलाम असा ता. ते माझी माझी बघते काय करतो तो जॉन. हा रावल्याची गुला, रावल्याची गुला.
त्याला पण काय मोकळा शेवटी हातभार लावला की काय होतं.
एवढा मजबूत झाड कसा काय पडतं बघ ना.
नाही, मूळ बाद झाला त्याचा. मूळ साफ गेला.
कशामुळे आपण मग हे काय खत घालीत नाही काय, हे भगवान बघितले त्या कलमा.
नाही, 2 वर्ष बघले नाही म्हणून झाला.
पाल्यांचा झाला ना, त्याच्यामुळे आता
काय मेल्या आणि सांगतो. हो, खत घातलं असं मेला असतं कलमता, काय सांगतो हो.
अरे ह्या खताविनचा झाड आहे, ह्या बिन खताचं झाड ह्या कधीच नसतं खत खत. 20. आता एवढ्यात बघू या.
शे आता एवढ्यात तोडू शकत नाही पण, कारण पोऱ्या ना शेवळू पोरं ओलं झालो अंगाचो.
हा मामाचा मुलगा आदर्श मदत करतोय. मुंबईवरून खास कलम ओढण्यासाठी आलाय मामाचा मुलगा आदर्श.
अरे ह्याच्यात चढ, ह्याच्यात
नयन शेठ, शबाश.
पत्र्या नको पाहिजे.
म्हणजे खांद्यावर सामान जायचं.
हा, मोठ्यात नाही पडला.
नाही, सावकाश सावकाश पडला, म्हणजे कसा अंदाज घेऊन पडला.
आपणच तो खाली हा कापणार पाडतो. हा, तो येतलो, आपणच खाली येतलो. तर तो काढून घालतो आधी आणि थोडा तुला काय घाव घालू नको.
25 ते 30 पेटी आंबे दरवर्षी हा कलाम द्यायचा. म्हणजे साधारणतः हिशोब जर घातलो तर 2000ची जर आपण जर सरासरी धरली तर 50,000 रुपये दरवर्षी या कलमाचा उत्पन्न असायचा. पण कसा अवकाळी पाऊस आणि सोसाट्याचो वारो यामुळे या कलाम थोडासा मुळातना खराब झाला असल्या कारणान पटकनसा कुपळान पडला. कुपळान पडत असताना पण तो सावकाश ते अगदी येऊन टेकला. जर जोरात पडला असता तर अजून माका वाटता 25-30 हजाराचा नुकसान केला असता. म्हणजेच पत्रे, त्या खोपीचे भिंती सगळाच तुटान पडला असता. सांगलंय का अंगार येतलो म्हणून? तर तोल आकडी आहे तो अंगार येतलो. हा तोला आकडी ह्या बाजू.
पलटून कापू होते.
जॉन, त्या बाजून लाव, त्या बाजून लाव, त्या बाजून लाव, त्या बाजून लाव. हा, आणि मग नंतर ना ते आकणा खरवतीन आकडी ओढून घे.
ह्यो मेला हयसून कापू गो, हयसून कापू. होय, ह्या बाजून कापू.
जॉनची मेल्या कमाल हा मेल्या. किती वेळ ता ओढूचा आता पाठी पुढे. मनगटा भर तिथं.
बेकार आहे.
ह्याच तर त्या कलमाचा मूळ असा बघा, थोडासा मूळ खराब झालेला होता आणि त्या खराब झाल्या कारणानंच त्या ठिकाणी वरती भरपूर तेका मस्तपैकी पालो होतो, चांगले फांदे होते हिरवेगार आणि ते वजनान या अवकाळी पावसान आणि त्या सोसाट्याच्या वाऱ्यान ह्या कलाम कुपळान पडला.
मूळ शापच खेवसा आला तर ह्या ना त्याका ही कलई लागलेली ना, ती कलई वाजर त्यात असून घेऊन होती, म्हणजे चामडी इली असती. पोकळ म्हणजे 15 वर्ष खत ना त्याका अंग धरीत कसा ताकला. बाळा शिंदे एक नंबर तोडकामी हत्यार बघूया बाळा. येस, मस्त रे, नवीन हा एकदम.
घेतलेली आधी.
हे आमका देतात वापरून. थंय हवा गावता पत्रे.
हा, भीती चांगली आहेत ना रे.
पत्रे नाही, भीती राहो. वापरे फक्त.
तुझा म्हणणं काय, कशी जोडूया?
तोडूया कशी ती. 25,000चा काम झाला.
बाबा माझे, आता आकडो गेलो हा याच्या युट्यूबला.
25,000 रुपये काम झाला 15 दिवसात.
5,000च्या मशनीत.
फोन करायचं नाही आता का?
दाव आहेत हात ना.
जा कांचा व्हायचा, कांचा व्हायचा.
भूतू तकडे जाव काय ना एक जुना. कारागीर ना बघत्यांचं बरोबर कारागीर. सकाळ सकाळ फोन लावला उठवायच्या आधी जाग्यावर. आधी दोन तीन कौला फुटली तांब्याने, घालूक पण गावली नाही. असे आडवे गटारावर ठेवा आधी.